नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे नाना मंजिरीला म्हणत असतात, अगं मंजिरी, एवढा मोठा सोहळा होता, मग तू का सांगितलं नाही आम्हाला? आम्ही घरीच थांबलो असतो ना. त्याच वेळेस आता रायाही तिथून निघालेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, थांब राया, तू हे सगळं जे काही काम केलं ना त्याची शाबासकी तुला मिळायला हवी की नाही? मग ये इकडे. असे म्हणून आता जय लगेच सर्वांसमोर रायाला घेऊन येतो आणि जीजीला म्हणू लागतो, जीजी हा बघा, हाच तो माणूस ज्याने तुमच्या मुलीला बदनाम करण्यासाठी हा सगळा डाव रचला होता. आता मात्र जीजी, नाना सर्वजण रायाकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो नाना, हा कुठला सोहळा नव्हता, हा फक्त मंजिरीला बदनाम करण्यासाठी एक रचलेला मोठा डाव होता. कारण मंजिरीकडून जी ट्रॉफी भेटलेली आहे ना बैलगाडा शर्यतीची, ती पुन्हा सगळ्या गावासमोर पंचायतीसमोर अण्णाला द्यायची असा प्लॅन रचला होता या रायाने. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, काय म्हणजे हे सगळं हा राया मुद्दाम करत होता? मंजिरी हे सगळं काय आहे? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए घोरपडे, तोंडाला येईल ते बोलू नकोस हा. तेव्हा जय म्हणू लागतो, ए गप्प बैस, आता तू काय बी बोलायचं नाही आहे, फक्त ऐकून घ्यायचं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी बोल ना, तू या माणसाच्या दबावाखाली का आली? असं काय कारण होतं? तुझी अक्कल कुठे गेली होती? तुला तुझं डोकं वापरता आलं नाही का? काय ऐकत होती याचं? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी म्हणजे काकू असं काही नाही आहे, तुम्ही ऐकून तरी घ्या माझं. तेव्हा जीजी म्हणू लागते, मी तुझ्याशी बोलते का? तुला विचारते का मी? मग का बोलतोयस तू माझ्याशी? गप्प बैस, मी माझ्या लेकीशी बोलते ना. मंजिरी सांग पटकन, का आली तू त्यांच्या दबावाखाली? बोल ना मंजिरी. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, काकू तिच्या हातामध्ये बघा, मग तुम्हाला लगेच समजन. आता लगेच जीजी मंजिरीच्या हातात म्हणजे जे मुठीत कानातलं ठेवलेलं असतं ते उघडून बघते. आता सर्वजण मंजिरीकडेच बघू लागतात, म्हणजे कानातल्यासाठी मंजिरी ही ट्रॉफी परत द्यायला लागली होती. आता मात्र नाना म्हणतात, अगं मंजिरी काय करत होतीस तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी कुठल्याही दागिन्यापेक्षा तुझा मान सन्मान मोठा आहे गं आम्हाला, का करत होती असं? तू मानाने सन्मानाने सगळ्या गावासमोर ही ट्रॉफी मिळवली ना, मग का परत देत होती? कशासाठी? फक्त या कानातल्यासाठी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी, अगं ऐकून तरी घे माझं. त्याचवेळी जय म्हणू लागतो, हो जीजी, मंजिरी बोलते ना त्यात तिची काय बी चूक नाही आहे, हे तिने फक्त तुमच्या प्रेमापोटी मायेपोटी हे सगळं केलं, कारण तिला तुमच्याशिवाय कोणीही महत्त्वाचं नाही आहे जीजी. आणि हेच रायाने आणि अण्णाने ओळखून घेतलं, म्हणून तिला कानातल्याच्या बदल्यात ट्रॉफी परत द्यायची आणि सगळ्या गावासमोर कबूल करायचं की मंजिरीने त्यावेळेस बैलगाडा शर्यत खोटेपणा करून जिंकली होती, असं कबूल करून घ्यायचं होतं. हा सगळा डाव होता जीजी. आता मात्र लगेच जीजी मंजिरीला म्हणू लागते, का करतेस मंजिरी तू असं? अगं तुझ्यापेक्षा महत्त्वाचे हे दागदागिने नाही आहेत गं. तुझ्यासाठी असे 100 कानातले ओवाळून टाकीन मी पोरी. हे बघ, तुझा मान सन्मान, तुझी अब्रू ही जास्त महत्त्वाची ग माझ्यासाठी. आता हे शेवटचा, पुण्यांदा असं काय बी करायचं नाही. तेव्हा आता जीजी लगेच रागानेच रायाकडे बघते आणि म्हणते, का करतोस तू असं? का माझ्या पोरीचा वाटोळा करायला उठलाय तू? का तिच्या पाठीमागे लागलाय? बोल ना, काय केलंय तिने तुझं? बोल. अरे जगात कुठली आई एखाद्या मुलाला असा आशीर्वाद देणार नाही तुझं वाटोळ व्हावं, पण मी आज तुला देते हा, तुझं ना वाटोळ होईल वाटोळ. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं जीजी, थांब. काय बोलते जीजी तू? नको बोलू त्याला, यापुढे एक शब्दही त्याला बोलू नको. तेव्हा लगेच आता राया मंजिरीकडे बघू लागतो. आता लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी, एवढं सगळं झालं तरी तू त्याची बाजू घेते, त्याच्या बाजूने बोलते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, मी तुझ्याच बाजूने बोलते. मग जीजी म्हणू लागते, हे असं बोलतेस का तू माझ्या बाजूने? तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, त्याने जे काही केलं ना ते त्याचे कर्माचे भोग आहेत. तो कसा राहतो, काय करतो याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही आहे जीजी. पण तू जे काही बोलतेस ना त्यामुळे त्याला नाही तर त्याच्या आईलाही ते शब्द लागतील गं. त्यामुळे जगातल्या कुठल्याही आईला त्रास होईल असं मला तुझ्याकडून बोलून नाही घ्यायचं जीजी. त्यामुळे प्लीज तू काहीही बोलू नको. मला माहिती तुला त्याचा खरंच खूप राग आला आहे, तुला वाईटही वाटतंय, पण असं तुझ्या बोलण्याने जर एखाद्याला त्रास होत असेल तर मला माझ्या जीजीला कुणाचाही गुन्हेगार होऊ द्यायचं नाही आहे. हे बघ जीजी, तूच मला शिकवलं आहे ना, एखाद्याने जर गाय मारली मग काय आपण लगेच वासरू मारायचं का? नाही ना. मग प्लीज असं नको ना बोलू जीजी. यापुढे मी त्या रायाचं तोंडही बघणार नाही. त्यामुळे प्लीज जीजी, तू स्वतःला त्रास करून नको ना घेऊ. प्लीज काही बोलू नको, शांत हो बरं. तेव्हा आता जीजी लगेच मंजिरीचे हात हातात घेते आणि म्हणते, किती निर्मळ मनाची माझी पोरगी, खरंच खूप चांगुलपणा आहे तुझ्याकडे, किती गुणाची आहे, असे म्हणून मायेने आता मंजिरीच्या चेहऱ्यावरनं हात फिरवते. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, हो जीजी, हाच तर चांगुलपणा मंजिरीचा बघून लोकांनी तिचा फायदा घेतला आहे.
आणि म्हणूनच मी हा सगळा डाव रचला. आता मात्र सर्वजण जयकडे बघू लागतात. तेव्हा नाना म्हणतात, काय डाव रचला म्हणजे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो, कारण सगळ्या गावासमोर जर मंजिरीने हा मानसन्मान ट्रॉफी जर परत अण्णाला दिली असती तर तिची नाक बदनामी झाली असते. म्हणून मीच ते पत्रकारांना बोलवलं होतं आणि तो पुरस्कार जो अण्णांना भेटलाय ना तो पण एक खोटा पुरस्कार होता, एक अफवा पसरवली गेली आणि म्हणूनच अण्णा इथून निघून गेले आणि हे सगळं जे घडणार होतं ते थांबलं. आता मात्र जीजी म्हणू लागते, खरंच किती करतो रे तू जय आमच्यासाठी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जय सर, तुमचे आभार कसे मानावे ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, नाही मंजिरी, हे आभार वगैरे मानण्याची काहीही गरज नाही, कारण मी पोलीस आहे. जनतेचं रक्षण करणं, सेवा करणं हेच माझी जबाबदारी आहे ना, हो की नाही? आता मात्र राया रागाने जयकडे बघत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, अरे घोरपड्या, एखाद्या लांडग्यापेक्षाही लबाड निघाला रे तू. म्हणजे हे सगळं प्लॅन मी माझ्या पोरांना सांगून काम केलं आणि या सगळ्याचं क्रेडिट तू घेतोयस. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, पण जय सर, बरं झालं तुम्ही वेळेवर आलात, म्हणूनच आज हे सगळं झालं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं मंजिरी, माझं कामच आहे ते, कारण मी एक पोलीस आहे, असला गुंड नाही आहे. आणि इथून पुढे तुम्हाला तो अण्णा काय कोणीही कुठलाही गुंड त्रास देणार नाही, याची काळजी मी घेईल, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आता मात्र राया लगेच जयला म्हणू लागतो, ए घोरपड्या, बाद झाला, तुला लईच गुरमी जडली वाटतं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ए कुणाची गुरमी काढतोय तू, कुणाशी बोलतोय तू, याचं भान तरी आहे का? आणि तू मुळातच इथे थांबलायस का? हा काय तुझा अड्डा नाही आहे तुझं कोणी ऐकून घ्यायला, किंवा बाजारपेठ नाही आहे तुझी दादागिरी चालायला. त्यामुळे लगेच निघा, हे आमचं घर आहे आणि पुन्हा आमच्या घराकडे बघायचंसुद्धा नाही. असे म्हणून आता जीजी धक्के मारून रायाला लोटत असते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जीजी थांब, थांब बरं तू, मी बोलते त्याच्याशी. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाला म्हणू लागते, ए राया, झालं का तुझं समाधान? तू कितीही प्रयत्न केले ना मला त्रास देण्याचे, पण तरीही तुझे ते सगळे प्रयत्न निष्फळच जात आहेत. त्यामुळे प्लीज तू निघ इथनं आणि यापुढे तुझा चेहरा मला दाखवू नको, माझ्यासमोरही येऊ नको, कारण तू जेवढं वाईट करण्याचा प्रयत्न करतोय ना माझं, तेवढं माझं चांगलं होतंय, एवढं लक्षात येतंय का तुझ्या? त्यामुळे प्लीज तू इथून जाऊ शकतोयस आता. आता मात्र मंजिरी हे सगळं रायाला बोलत असताना जयला खूपच हसू येत असतं. आता लगेच नाना आणि जीजीला मंजिरी म्हणू लागते, चला बरं आतमध्ये जाऊया आपण, चला बरं. असे म्हणून सर्वजण आतमध्ये जातात. तेव्हा रायाही आता निघालेला असतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, अरे राया थांब ना, बघ ना हे सगळं काय झालं? त्या दिवशी माझ्या घरी येऊन जेव्हा पंखा पडला तेव्हा तर खूपच बोलत होता तू, हो की नाही? आणि आज बघ आज कशी वेळ बदलली, वेळ बदलायला वेळ नाही लागत ना, हो की नाही? बघ आता अपमान झाल्यानंतर तोंडावरती पडल्यानंतर कसं वाटतंय हे समजलं असेल. पण लय भारी प्लॅन केला होता राया तू. पण तुला काय वाटलं, या जयचं काही लक्षच नाही आहे का? नाही नाही नाही, पण तुझा प्लॅन तुझ्यावरतीच उलटवला, हो की नाही? हिरो बनायचा प्रयत्न करत होता का? मंजिरीसमोर हिरो बनत होता? आवडली का तुला मंजिरी? तर आता लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या काय बोलतोय, आपल्याला नाही कुणाचा हिरो वगैरे बनवायचा. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, नाही ना, तसा प्रयत्नही करू नको, कारण मंजिरीचा हिरो फक्त एकच असेल, तो म्हणजे इन्स्पेक्टर जय घोरपडे. हो, हम खडे तो सब पडे, लक्षात ठेवायचा. त्यामुळे माझ्या रस्त्यात आडवं यायचं नाही, नाहीतर बघ मी काय करेल सांगून ठेवता येणार नाही. कसं आहे ना, मंजिरीला मिळवण्यासाठी म्हणजे मंजिरीसाठी काय पण, एवढं लक्षात ठेवायचा. आता मात्र लगेच जय रायाला मारणार, तेच राया त्याचा हात पकडतो आणि म्हणतो, ए घोरपड्या काय बी बोलायचं नाही आहे, उगाच सांगून ठेवते. तर आता लगेच जय म्हणू लागतो, तुला आणि तुझ्या बापाला चांगलाच धडा शिकवणार आहे, असे म्हणून रायाला बाजूला लोटतो. तेव्हा राया म्हणतो, ए घोरपडे सांगून ठेवतो, बापावर जायचं नाही आहे, असे म्हणून राया लगेच त्याचा गळा पकडणार. तेच आता लगेच त्याचा हात मागे घेतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, राग आला का? बापाचं नाव घेतल्यानंतर खूप राग आला, पण काय करणार? अरे राया, तू मंजिरीच्या म्हणजे मंजिरीला वाचवण्यासाठी तू तर तुझ्या बापाला फसवलं, अण्णाला. अरे बापरे, पण काय करणार, तुझ्या बापाला फसवलं तरीही तुझा प्लॅन तुझ्यावरतीच उलटला रे. खरं नाही झालं, खरंच खूप अवघड झालं ना राया, असे आता जय म्हणू लागतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, खरंच एक विचारू का? विचारू? खरंच आवडली ना मंजिरी तुला? आपल्याला पण आवडली, भारी आयटम आहे ना. आता मात्र रायाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच राया आता जयची कॉलर पकडतो आणि म्हणतो, ए काय बी बोलायचं नाही हा, नीट बोलायचं, काय बोलायचं नीट बोलायचं, समजतं ना? आता मात्र लगेच जय रायाला बाजूला लढतो आणि म्हणतो, ए तुला काय करायचं, मी काहीही बोलेन आणि काहीही करेन, त्यामुळे माझ्या रस्त्यात आडवं यायचं नाही. तेव्हा लगेच राया म्हणतो, हे बघ घोरपड्या, माझ्यातल्या जनावराला जागं करू नको, नाहीतर बघ तुझं काही खरं नाही. आता मात्र लगेच राया जयला बाजूला लोटून देतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणते, जय सर काय झालं, हा अजून इथेच, हा अजून गेला नाही का? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही मीच थांबवलं होतं, तो निघाला होता पण मीच म्हटलो थांब जरा चौकशी करायची होती ना म्हणून. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, त्याला म्हणा निघ आता, मला असल्या लोकांचा चेहरा पण बघायचा नाही.
असे म्हणून मंजिरी आतमध्ये निघून जाते. आता मंजिरीने जयलाही आतमध्ये बोलावलेलं असतं. आता जय लगेच रायासमोर हसतच आतमध्ये निघणार, तेच राया जोरजोरात हसू लागतो. तेव्हा जय आता त्याच्याकडे बघू लागतो. तेव्हा राया म्हणतो, वा भारी प्लॅन केला होता ना, तरीही शेवट मीच जिंकलो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, कसं काय जिंकला तू? खरं तर मीच जिंकलो या खेळात. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही, माझा डाव काय होता, मिस फायरला तिचं कानातलं आणि तिची ट्रॉफी परत मिळवून द्यायची. हो, मग माझा प्लॅन, हो क्रेडिट सगळं तुला मिळालं आहे, पण प्लॅन तर माझा सक्सेसफुल झाला आहे ना, त्यामुळे खरं तर मीच जिंकलो आणि हाच माझा डाव होता, त्यामुळे घोरपडे तुझी हार झाली. असे म्हणून आता राया तिथून निघून जातो. तर इकडे इन्स्पेक्टर जय आतमध्ये येतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, खरंच जय तू खूप काय केलं रे आमच्यासाठी, तुझे आभार कसे मानावे ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आभार मानून तुम्ही मला परकच करताय ना, तसाही मी परकाच आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, असं का बोलतोय जय तू? तेव्हा जय म्हणू लागतो, मग कानातल्याबद्दल जर तुम्ही मला सांगितलं असतं तर मी कानातले सोडवले असते की नाही? तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ जय, आता ते सगळं विसरून जा, तू काही परका वगैरे नाही आहे. तेव्हा लगेच जय आता मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी टेन्शन घेऊ नको, इथून पुढे तुला कसली मदत लागली ना तरी लगेच मला फोन करायचा, कारण तुझा हा मित्र पोलीस आहे एवढं लक्षात ठेव, कुणालाही गुंडाला घाबरण्याची गरज नाही. तेव्हा आता लगेच जय नाना आणि जीजीचं दर्शन घेतो आणि तिथून निघतो. तेव्हा आता जीजी नानांना म्हणू लागते, बघितलं खरंच खूप करतो ना हा जय लोकांसाठी, आणि आपल्यासाठी तर किती करतो. आजकालच्या जगात अशी माणसं बघायलासुद्धा मिळत नाही. तर इकडे आता शशिकला मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा ईशा म्हणत असते, अगं मम्मी जाऊ दे ना, आता आपल्याकडे पैसे आहेत ना, आपण नवीन दागिना बनवू त्यापासून, तो जुनाच दागिना मोडवायचा आणि मग त्याचा दागिना बनवायचा, एवढी काय गरज. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अगं ते कानातले मला हवे होते, पण ऐनवेळेस त्या अण्णाने शब्द फिरवला, त्याला एवढे पैसे दिले तरी का शब्द फिरवला त्या अण्णाने. तेव्हा शशिकलाला आता ईशा म्हणू लागते, अगं पण ते पैसे थोडे तुझे होते, ते पण मंजिरीचेच होते ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, माझ्यावरती नजर ठेवून राहते का तू घरात? तेव्हा आता ईशा म्हणू लागते, नाही गं मम्मी, तूच सांगितले नाही ना घरात जे काही चालू असेल ना त्याचे व्हिडिओ काढायचे, मग तो व्हिडिओ काढला मी, मग त्यात दिसलं मला तू पैसे चोरताने. तेव्हा आता लगेच शशिकला म्हणू लागते, गप्प बैस, हे डोक्यात काही अक्कल नाही आहे ना, मग गप्प बैस, कुणी ऐकेल ना. तेव्हा आता शशिकला म्हणत असते, अगं ते कानातले गेले ते जाऊ दे, पण या मंजिरीला कानातले मिळायला नको होते, पण मी पैसे देऊनही त्या अण्णांनी मातीच खाल्ली शेवटी.
तेव्हा आता लगेच ईशा म्हणू लागते, अगं दे ना सोडून, पण पैसे कुठे आपले होते, ते पण मंजिरीचेच होते ना. आता मात्र पाठीमागनं मंजिरी आलेली असते. मंजिरीने शशिकलाचं आणि ईशाचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं मम्मी, अगं मम्मी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय मम्मी मम्मी करत असते, बोल ना. त्याच वेळेस मंजिरीला बघताच आता शशिकला म्हणू लागते, काय बघतेस तू माझ्याकडे डोळे फाडून, काय बघतेस? तेव्हा लगेच मंजिरी आता जोरात ओरडून शशिकला म्हणू लागते, बास काकू, माझ्या नाना आणि जिजेचा वाट्याला जाण्याचं बास कर आता. आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. तेव्हा शशिकला मंजिरीला म्हणत असते, तू माझ्यावरती आवाज चढवते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो, जेव्हा माझ्या नाना आणि जिजीचा विषय येईल ना तेव्हा मी तुझ्यावरती आवाज चढूनच बोलणार, त्यामुळे एवढं लक्षात ठेव, माझ्यासमोर आवाज चढवायचा नाही हं, नाहीतर तुझ्यापेक्षा जास्त आवाज मला काढता येतो, म्हणून तुला आता शेवटचं सांगून ठेवते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.